नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Educraft Classes मध्ये मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय बालभारतीमधील कविता एकोणीसावी वासरू ही छान अशा चालीवरती म्हणणार आहोत. याचे कवी आहेत कवी अनिल. या कवितेतील वासरू हे कळपातून हरवलेले आहे. ते इकडे तिकडे सैरावैरा फिरत आहे आणि त्याच्या मनामध्ये काय येत आहे ते पाहूयात आपण. ओढाळ वासरू रानी आले फिरू, कळपाचा घेरू सोडूनिया सोडूनिया. कानामध्ये वारे भरुनिया न्यारे, फेरधरी फिरे रानमाळ. मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे. विसरुनी भान भुकणी तहान, पायाखाली रान घाली सारे. थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागी. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच बागे भटकत. पडता अंधारू लागले हंबरू, माय तुले करू शोधू येई. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडूनिया सोडूनिया. धन्यवाद.